Hello, welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50, त्यानंतर काही स्टॉक्स कसे वर्क होऊ शकतील. तर माझ्यासमोर आहे मित्रांनो निफ्टी बँकचा डेली टाईम फ्रेमचा चार्ट. तर मार्केट हळूहळू वरती गेलं, ठीक आहे. आणि हा खूप एक आपला रेझिस्टन्स होता हा, जो की हा छानपैकी मार्केटने ब्रेक केलेला आहे. आणि आता कधीही मार्केट वरून येत असताना जो रेझिस्टन्स असतो तो सपोर्ट म्हणून ॲक्ट होतो. तर उद्या हा आपल्याला सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो, म्हणजे 51,990. पण त्यासाठी मार्केटने जवळजवळ 1000 पॉईंट पडायला हवं. तर आपण एक छोटी टाईम फ्रेम घेऊया आणि तिथे बघूयात नक्की कोणती लेवल आहे ती. ओके, हे लेवल आहे. तर त्या अगोदर जस्ट एक छोटासा swing आपण बघायला गेलो तर हा आहे तो छोटासा swing, ठीक आहे, 52,401. ओके, आणि त्या अगोदर एक आहे आपलं जसं एक राऊंड लेवल 52,500 एक राऊंड लेवल असते, ठीक आहे. ही आता उद्या मार्केट जर डायरेक्ट इकडेच गॅप अप झालं 52,955, तर खूप लोकांनी इथे ज्यांनी कॉल वगैरे घेतले असतील, हा ना, म्हणजे कॉल ज्यांनी शॉर्ट केले असतील, मग त्यांचा स्टॉप लॉस हिट होईल आणि पुन्हा मार्केट थोडंफार खाली येऊ शकतं. सध्याची इम्पॉर्टंट लेवल आहे ही, ही खूप इम्पॉर्टंट लेवल झालेली आहे 52,820च्या आसपास, 826च्या आसपास. कारण मार्केटने खूप वेळ इथेच कन्सोलिडेशन केलं. मला वाटलं ब्रेक होईल 53,000पर्यंत, आपल्याला खूप वरती अजून मिळेल. 53,000 जर ब्रेक केला तर 53,100, 53,200पर्यंत जाऊ शकेल. पण मार्केट खूप कन्सोलिडेशन केलं, कारण कधी तुम्ही लक्षात घ्या, जर मार्केट एवढी मुवमेंट देतं आदल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी थोडंफार मुवमेंट देऊन कन्सोलिडेशन करत असतं, कारण की खूप लोकांनी इथे प्रॉफिट घेतलेलं असतं, त्यामुळे इथे त्यांच्याकडून मार्केट प्रॉफिट घ्यायला सुरुवात करत असतं. तर त्यामुळे जर अशा वेळेला जर तुमचा लॉस झाला तर थोड्याशाच लॉसमध्ये एक्झिट होऊन गप्प बसावे, कारण जर आपण जास्तीत जास्त इंट्रा घ्यायला गेलो तर कदाचित जास्तीत जास्त लॉस होण्याचे पण चान्सेस आहेत, ठीक आहे. तर जर उद्या म्हणल्याप्रमाणे उद्या जर गॅप अप झालं तर इकडले स्टॉप लॉस मार्केट हिट करेल आणि मग मार्केटला वरती कुठले स्टॉप लॉस नसतील तर मार्केट खाली येऊ शकतो. आणि जर समजा मार्केट जिथे आहे तिथेच ओपन झालं तर हा पूर्ण आता जो रेजिस्टन्स मार्केटने घेतलेला आहे, हा वाला जो रेजिस्टन्स मार्केटने घेतलेला आहे, आता तोच पुढे सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो. ठीक आहे, तोच पुढे सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि मार्केट तिथून थोडंसं रिव्हर्स होऊ शकतं. ठीक, म्हणजे आपण जर बघायला गेलं तर इथून मार्केट रिव्हर्स होऊ शकतं, या इथून मार्केट पुन्हा रिव्हर्स होऊ शकतो आणि हा पुन्हा रेजिस्टन्स होऊ शकतो. तर थोडासा आपल्याला उद्या रेंज बाउंड मार्केट बघायला मिळू शकेल. ह्या रेंजमध्ये ही मोठी रेंज पण होऊ शकते, यामध्ये आपल्याला मार्केट बघायला मिळेल. चला तर आपण बघूयात निफ्टी 50च्या काही लेवल्स. निफ्टी 50मध्ये जर आपण डेली टाईम फ्रेमवर बघायला तर खूप छान अशी कॅन्डल झालेली आहे 23,724 आणि उद्या निफ्टी 50ची आहे एक्सपायरी. तर कधी कधी काय होतं, मार्केटने जी मुवमेंट दिलेली असते आदल्या दिवशी ती एक्सपायरीच्या दिवशी थोडीफार कमी होते आणि लोकांनी जे कॉल होल्ड करून ठेवलेले आहेत किंवा काही शॉर्ट ज्या पोझिशन असतात त्या कवर करायला मार्केट व्होलॅटाईल होऊ शकतं. जर आपण इथे बघितलं तर हा एक रेंज झालेली आहे, ही एक रेंज झालेली आहे 23,848.50च्या आसपास. जर मार्केट उद्या गॅप अप ओपन झालं तर पुन्हा ह्यांचा स्टॉपलॉस हिट होईल ज्यांनी पुट घेतलेला आहे किंवा कॉल शॉर्ट केलेला आहे आणि मार्केट पुन्हा थोडंफार खाली येऊ शकतं स्टॉपलॉस हिट करून. त्यानंतर जर मार्केट जवळपास इथेच ओपन झालं 23,838च्या आसपासच ओपन झालं तर मार्केट सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो. आणि जर मार्केट गॅप डाऊन झालं, डायरेक्ट गॅप डाऊन झालं म्हणजे आपण बोलू शकतो की समजा इथे डायरेक्ट ओपन झालं 23,800च्या आसपास तर आपल्याला मग प्राईज ॲक्शनचा विचार करावा लागेल. Prizeaction कशी होते, म्हणजे मार्केट सपोर्ट घेत आहे का रेजिस्टन्स बनवतं आहे, तो थोडा विचार करून मार्केटला थोडा वेळ देऊन आपल्याला एंट्री एक्झिट करावी लागेल. तर मित्रांनो, ह्यानंतर आहेत आपले काही breakout stocks जो की आपल्याला वाटतं की आपल्या अभ्यासाप्रमाणे हे ब्रेकआउट देऊ शकतील. तर केमबॉन्ड केमिकल्स हा एक मला दिसला ब्रेकआउट स्टॉकमध्ये. आपण कधी ब्रेकआउट स्टॉक डेली टाईम फ्रेमवरच बघतो. तर तुम्ही बघत असाल हा आहे केमबॉन्ड केमिकल. खूप छान असा त्याने बघा इथे अगोदर गेला होता 24ला, 5 जानेवारी 2024ला गेला होता. जानेवारी 2024, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आणि आता 6 महिन्याने त्याने ब्रेकआउट दिलेला आहे. आणि तुम्ही ही व्हॉल्यूमची जी कॅन्डल बघाल, खूप छान अशी व्हॉल्यूमची जी कॅन्डल आहे आणि त्याबरोबरच मार्केटने सुद्धा हा ब्रेक केलेला आहे. ठीक आहे. आणि जर आपण आपल्या जे काही आपले पॅटर्न आहे त्या पॅटर्नप्रमाणे बघितल्यावर हा एक झाला, त्याच्यानंतर हा एक दुसरा झाला आणि त्याच्यानंतर हा एक तिसरा झाला. तर हेड अँड शोल्डर पॅटर्न झाला आणि तो त्याने ब्रेक केलेला आहे. जर उद्या मार्केट ह्याच्यावर जर राहील, समजा किती 730, 741, 741च्या वरती जर मार्केट राहील तर आपल्याला स्ट्रॉंग अशी मुवमेंट मिळू शकते. आणि जर मार्केट खाली येईल आणि पुन्हा 638ला सपोर्ट घेईल तर आपल्याला अजून पुन्हा आपण तिथून मार्केट अपसाईड बघू शकतो. कारण की कधी कधी काय होतं, ह्या लोकांनी ज्या लोकांनी 521ला बाय केलेलं असतं त्यांना खूप वेस्ट कॉस्ट पेपर, हा पेपर वेस्ट कॉस्ट पेपर, तर तुम्ही जर बघत असाल वेस्ट कॉस्ट पेपरकडे 692ला बघा, हा ह्याने अगोदर काय घेतला, रेजिस्टन्स घेतला, इथे सपोर्ट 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 घेतला, त्यानंतर ह्याने रेजिस्टन्स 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 घेतला आणि आता तो रेजिस्टन्स ब्रेक केला आणि जो रेजिस्टन्स घेत होता तोच पुन्हा त्याने सपोर्ट घेतला आणि खूप छान असा इथे कन्सोलेशन करत आहे. जर आपल्याला उद्या, ठीक आहे, जर हा कन्सोलेशन म्हणजे 709च्या वरती गेला तर आपल्याला मिनिमम टार्गेट म्हणजे इथपर्यंत जाऊ शकतो, जवळजवळ 800 म्हणजे 100 पॉईंट आपल्याला मिळू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो हा जस्ट एज्युकेशनल पर्पज तुम्हाला स्टॉक सांगण्यात येत आहेत. ह्यामध्ये बाईंग सेलिंग कोणतंही रिकमेंडेशन नाही आहे, जस्ट कोणते स्टॉक्स आपला अभ्यास आहे, आपण एकमेकांशी शेअर करतोय, कोणते स्टॉक वाढू शकतील, कोणते स्टॉक कमी होऊ शकतील, हेच फक्त डिस्कशन होत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.